नमस्कार सर्वांना, मी आदिती शिंदे, Kokankanya Aditi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर कालच मी पुण्यावरून आले आणि आता जून महिना सुरू झाला आहे. तर सगळीकडे मस्तपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे. पुण्यातही पाऊस पडला आणि आता कोकणात तर काय हळूहळू हळू सुरुवातच झाली आहे आणि इतकं सुंदर वातावरण झालं आहे. पावसाळा सुरू झाला ना की एक पावसाची चाहूल लागली की कोकणात ना हळद लागवडीची सुरुवात करतात. म्हणजे कसं आपण हळद पावडर जी बघतो, आता काही जणांना माहिती आहे, आता यूट्यूबमुळे भरपूर जणांना ह्या गोष्टी माहिती आहेत की बाबा कसं तयार होतं, काय तयार होतं. पण मी जेव्हाही पुण्याला जाते किंवा माझे कलिग असतात, कोण आजूबाजूचे ओळखीचे असतात, तर त्यांना माहीत नसतं की ही प्रोसेस कशी असते. आपल्याला फक्त काय आहे, बाहेरून आणायचं माहिती आहे, कारण बाहेर कशी मिळते ती माहिती आहे, पण ही प्रोसेस कशी आहे, हळद कशी तयार होते, हळद पावडर कशी तयार होते हे कोणालाच माहीत नाही. तर आम्ही दरवर्षी पावसाच्या आधी हळद लागवड करतो, म्हणजे घरगुतीच, विकण्यासाठी वगैरे नाही, घरगुतीच करतो. तर आता मी नेमकी पुण्याला होते आणि पावसाची सुरुवात झालेली, त्यामुळे आईबाबांनी न थांबता हळद लागवड केलेली आहे. तर मी फक्त वरच्यावर तुम्हाला दाखवते आणि जमेल तेवढी माहिती देते. हे बघा, इथे जर बघितलात ना तर आता हा तुम्हाला दिसतो, याला निगडीचा पाला म्हणतात. हे निगड म्हणून जे झाड असते ना त्याचा हा पाला आहे. हा कशासाठी टाकतात, तर आपण जे खाली जमिनीमध्ये रुजत घातलेली आहे हळद, तर ती वाहून जाऊ नये ती माती, कारण आता कोकणात तुम्हाला माहिती आहे धोधो पाऊस होतोच, मग ती माती सगळी धुपून जाऊ नये आणि ते सगळे जे कांदे आहेत आपल्या हळदीचे ते बाहेर येऊ नये म्हणून वरती हे घातलं जातं. किंवा आता आपल्याकडे गावागावात कोंबडी वगैरे असं पण पालन केलं जातं, आता आमच्याकडे तर आहेतच, मग तेही ही माती दिसली की ती विस्कटतात. तर ह्या सगळ्यापासून संरक्षण म्हणून हा निगडीचा पाला वरती घालतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं दाखवते, हे बघा, हे असं थोडंसं असं उंचवटा टाईप केलं आहे, म्हणजे आपलं बेड कसं असतं, हां बेड कसं असतं त्या टाईपमध्ये असं पूर्ण एक त्या तेवढ्या जाडीचं केलं जातं. आम्ही त्याला वंडा म्हणतो, गावाच्या भाषेत वंडा म्हणतात मातीत केलेला, आणि नाहीतर त्याला गादी वाफा पण म्हणतात. मग असा तो करायचा प्लेन, किंवा अशा आळ्या पण केल्या जातात, म्हणजे आता केल्या नाही आहेत पण मी दाखवेन तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये ना हे हळदीचे कांदे रुजत घातले जातात, जे बियाणं असतं ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा ना असा हळदीचा कांदा असतो, हेच बियाणं म्हणजे जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला हे मिळतं. ही जी पात्यांची बाजू आहे ना ही वरती लावली जाते आणि ही जी मुळांची बाजू आहे ना ही खाली जमिनीमध्ये लावली जाते. तर मी तुम्हाला दाखवते एक. म्हणजे हा हा जो असा वाफा आहे ना, हा गादी वाफा किंवा हा जो वंडा आहे ना, तर त्याच्यामध्ये असं इकडे जर असा खड्डा करतात. तर असा हा खड्डा केला जातो मातीमध्ये आणि त्याच्यामध्ये हा हळदीचा कांदा जो आहे तो रुजत घातला जातो आणि वरून माती टाकली जाते आणि ती टाकली की वरती हा निगडीचा पाला टाकून झाकलं जातं. तर अशा प्रकारे ही लागवड आपण करतो. मगाचपासून जो ओरडतोय ना जोरजोरात व्हिडिओच्या मध्ये, हा बघा हाच तो. तर आता हे हळदीचं मी तुम्हाला सांगितलं, हे मी प्रॉपर एक लॉक करणारच आहे की आता ह्याच्या पुढच्या प्रोसेस कशी काय असते, ह्याचे कसे छोटे छोटे रोपं होतात, त्याच्यानंतर हळद पूर्ण काढणं, ती दळणं, उकडणं, दळणं, ही सगळी प्रोसेस मी ह्या व्हिडिओमधून ह्या व्हिडिओमधून नाही एक पूर्ण व्लॉग बनवून सांगणार आहे. त्याच्यासाठी अजून पुढचा एक फेब्रुवारी मार्च यायला पाहिजे. तर सगळं एकदम कंबाईन करून वेगळा पण व्लॉग टाकेन, पण ही आता एक सुरुवात मी सांगितली. आणि बाकी तर काय, आता मी चालले घरी. घरी बघते, कालच आले त्यामुळे आईने आता घरी जाऊया. आईने नाश्त्यासाठी माझ्या आवडता इडली सांबारचा बेत केलेला आहे, कारण मी कालच आले पुण्यावरून. तर बघूया आणि अजून काय काय व्लॉगमध्ये जसं जसं दाखवता येईल तसं तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. ह्याला ह्याला पण आज यायचे बहुतेक व्हिडिओमध्ये. कोण कोण असं पेल्यातून चहा पितं मला कमेंट करून नक्की सांगा. या चहा प्यायला. आणि तयार झालेला आहे माझा आवडीचा नाश्ता आणि ही खोबऱ्याची चटणी. माझी आई अतिशय सुंदर खोबऱ्याची चटणी बनवते, त्याचीही रेसिपी मी ह्या सगळ्याची रेसिपी ना कधीतरी शेअर करेन नक्कीच. तर चला आता मी इडली खाऊन घेते, इडलीचा आस्वाद घेते आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा. माझ्या घराच्या पाठीमागे ना एक अळूचं झाड पण आहे, ते छोटे अळू असतात बघा, त्याचं झाड आहे. तर आता मी तिथे जाते की काय लागलेत का पडलेत का वगैरे बघायला. पर्यंत तरी आम्हाला दोन अळू मिळालेत. दाखव ग, तीन मिळाले. बहीण माझी फटाफट फटाफट शोधते बघा.
हे दोन अळू मिळालेत आईला वटपौर्णिमेला होतात. आणि हे ना अळू असे कच्चेही खायला छान वाटतात, म्हणजे असे, किंवा हे कापून सुकवून मीठ लावून तर इतके सुंदर लागतात, खूप छान लागतात. बघूया अजून काय मिळतात काय. ही बघा, ही आमची सकाळी साडेदहाची बस आलेली आहे. इथे आमचं बरोबर घर, हे इथे घर आणि घराच्या मागेच लगेच हा स्टॉप. इथेही सकाळी साडेदहाची चौथा टप्पा गाडी आलेली आहे. आम्ही अशा बिया काढून ठेवतो दरवर्षीला. ह्याच्यामध्ये ना भोपळा आहे, भोपळ्याच्या अशा बिया आहेत, तर त्या आता मी रुजत घालते तिथे. आणि काकडी काकडी रुजत घातलेली आहे मम्मीने. आता ही ही दोन तीन घालू काय?
खोल टाक आणि काठी लावून ठेव.
तर मंडळी, आज आपण बघितलं हळदीची आम्ही केलेली लागवड, त्याच्यानंतर मी जी बियाणं रुजत घातली ती. मला सगळंच शूट नाही करता आलं, जितकं करता आलं तितकं मी शूट केलेलं आहे. आणि आता मी सगळं आवरून आमच्या चिपळूणच्या बाजारामध्ये चालली आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच नवनवीन व्हिडिओ घेत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय, धन्यवाद.